कधीपासून बोजा हाणताच सारखे सारखे. आता तुमका दाखवत लांजाक सुरुवात झाली आणि रस्त्याची ही हालत. आता आता व्यवस्थित रस्तो एक नंबर हा, मध्ये कायच प्रॉब्लेम नाही, रस्तो मस्तच होतो.
बोल.
या बघा मित्रांनो, थोडं एक साधारण तुम्ही पाच चार ते पाच किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर परत या असा, कारण ह्यो डोंगर पुरो खणलेलो बघा. आता आपण या झरेवाडी म्हणून आहात थंय आम्ही थांबला आहोत. तर सकाळपासून कसे चाय पिलाव नव्हता आणि बायकोक लागलेली चायची तलब, तर म्हटलं
ते का लय होत. थांब थांब थांब.
लाईटी नाही लागली आमची तरी.
याला
म्हटलं. बघा, ही आपली गट्टे की सब्जी. हा सुगंध तर भारीच येता, बघू शकतास मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमका समजला असेल, होय आम्ही चालला होता मुंबई. तर दिवाळीची सुट्टी चालू झालेली असा, दिवाळीची सुट्टी घ्यायची, बाबूक शाळेतलो पेपर झालो की तसंच उचलतलाव आणि निघतलाव. तर चला, पॅकिंग बिकिंग आपली झालेली आहे, गाडीत भरून घेऊया. आणि पहिल्यांदा आपण आता टाटा सफारीन मुंबई गोवा हायवे चो प्रवास करतला. तर चला तुमका सगळं एक्सपिरियन्स काय, किती बदल झालो, किती सुधारणा होत रस्त्यामध्ये, तर सगळं आपण दाखवूया. आणि कसे कसे कधी निघतला तर आपण दाखवूया. आज मॅडम बघा, आज मॅडमने हे कामगारांचा ड्रेस घातला नाही हा, कारण जावचा ना. आणि पॅकिंग बघा काय करून ठेवला ती. हे बोजा हे फक्त हैसुलेच होत, परत शिरगावची एक बॅग असतली, ही एक मोठी बॅग हा. आणि झील रडाक लागलेलो माझी ही पण बॅग घ्यावा म्हणून, तर म्हटलं नको बोललोय. फरसान बिरसान या बघा काय काय घेतलं ना. परत ही आम्ही शॉपिंग केलेली याच्यासाठी, भाऊबीजेसाठी, ती सगळी शॉपिंग भरलेली असा. आणि काय काय भरता, ही औषधं, ही लहान मुलांच्या ती औषधं घेऊची लागतात. तर चला मी हळूहळू सगळ्या गाडीत भरतोय, तुमका दाखवतोय. आणि आजचो पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामुळे तुमका व्यवस्थित समजत की रस्त्याची पण कंडिशन कशी आहे, आम्ही कसे काय प्रवास करतो, काय करतो, तर सगळा. चला जाऊया बॅगे घेऊन खाली. एवढी आता ही एक मोठी बॅग हा, ही लॅपटॉपची बॅग, शूजचो एक सेट घेतलेलो हा, या गाडीचा कवर आणि या थोडाफार खाऊ. आता बाकीचा मग नारळ, ते नारळ हय ठेवूचे आणि दुसरा.
चला तर आता मी चालला काहीतरी बाहेर. तयारी बियारी झाली हा. आता आम्ही निघालो जाणार स्वरला घेऊसाठी शाळेत, त्याच्यानंतर शिरगाव, शिरगावसून मुंबईत. चलो.
गेला बाबू खानू का तर येता खाली हा. आणि ही उमा मिलिंद पवार हायस्कूल लोगो आपण मागे मारून घेत आहोत. आणि ह्या माणसान किती दिवस माहिती ना, दहा दिवस वाट बघू लावल्यान मागा, थांबून करून घेऊचा लागला. काय आमच्या देवगडात एखादाच काम बरा ना, म्हणून आमका वाट पण बघूची लागता, म्हणून अडून दाखवता ह्यो. तर बघू शकतास कोण नवीन असत तर अजून सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलेला नसला तर. तर ह्या मारून आम्ही चाललो मुंबईक. ओके, आता इलो हय थंय नाश्ता करू गेलो ना, खरा बोल काय आज स्पेशल काय होता? तर ऑटोकट बघूया किती बसतात. आपला ते अडीचशे किलोमीटरची रेंज दाखवता, बघूया आता किती बसतात. रेट दाखवणार डिझेलचा रेट हा आमच्याकडे ब्याण्णव पॉईंट पंधरा आणि सगळीकडे ह्योच असतो. मुंबईत पण सेमच आहे ना, थोडं कमी असतो मुंबईत. तर बघूया किती बसता. आता सतराशेचा बसलेला ते आपला चोवीस लिटर इलेला बावीसशे रुपयाचा. आता बघूया आपण आपण आता ॲव्हरेज पण काढू जाता जाता. हायवे जबरदस्त ॲव्हरेज आहे, नो डाऊट. कधीपासून बोजा हाणताच सारखे सारखे. आता तुमका दाखवते मित्रांनो पाठी काय केलं नाही ना, आता दाखवते थांबा.
टेम्पो घेऊया काय सांगा आता.
ड्रेस खय, अवतार मान खय, ह्या बघा. थांब थांब मी लावतोय. टी शर्ट घातलं ना काय ऐकत नाही बाबा. मल्हार मुंबईला जाऊया. चला आता आम्ही आहे ना निघालो. गणपती बाप्पा.
बडबड दरोमट काय करून ठेवला म्हणता गाडी.
तर बाबू कसं वाटतंय नवीन गाडीत मुंबईला जायला?
मस्त.
तर आमची पण ही मोठी मोठी ट्रिप पहिलीच हा. आणि श्रावणी काहीतरी ह्या आणूक गेला. तर बघा तकडी बेकरीत ना बंगाली खाजा वगैरे आणून गेला. आणि आम्ही आता असाव शिरगावच्या बाजारपेठेत. आणि ऊन जबरदस्त हा, पण आतमध्ये काय वाटत नाही, एसी लगेच थंड होता ह्याच्यातलं. तर चला जाऊया आता आपण. ह्यो जो मॅप टाकला होतो अटल सेतूचो टाकला, अटल सेतू क्रॉस करून एक चारशे सात किलोमीटर दाखवता आपल्या एक साडेआठ तास. आता आपल्या काय मध्ये थांबायचं वगैरे काय नाही, नॉनस्टॉप जातलो आपण. आणि आपल्या याची रेंज दाखवता चारशे पन्नास. तर ह्या कधी आता बघूया. आता माहिती असतात आपण प्रत्येक ट्रिपमध्ये किंवा खयचीही गाडी देवगडसून जी निघता ती हय नारळ ठेवल्याशिवाय पाया पडल्याशिवाय पुढे जात नाही, कारण ही आमच्या वेशीचो देव असा. हद्द आमची हयना सुरुवात होता. आता हद्द सोडून जाताना नेहमी आम्ही नारळ वगैरे ठेवतो. आता श्रावणी येता नारळ घेऊन.
तर आपलो प्रवास सुखकर होऊसाठी आपण इकडे नेहमी नारळ असा म्हणजे तिकडे मुंबईचो म्हणजे लांबचो जो प्रवास असत ना तर आम्ही नेहमी इकडे नारळ देऊनच पुढे प्रवास करतो. आणि आम्हीच कशा इकडले सगळेच लांबच्या प्रवासात जात असतील तर इकडे नारळ फोडणार आणि पुढे प्रवासात जाणार. ही बघा इकडे पाणी पण बांधलेली आहेत, म्हणजे नवस ज्यांका मुलं बाळं होत नाही ना ते पण इकडे नवस करतात. मग ज्यांका मुलं बाळं झाली आहेत मग ते हे बघा नवस फेड केल्यासाठी हे मग पान पाणी बांधतात.
नवस पूर्ण झाल्यानंतर म्हणजे मुला बाळ झाल्यानंतर त्यांका ते हे केलेले आहेत. पण हे बघा आता नांदगाव आपण क्रॉस केला आणि आता हायवेक लागू आपण. आणि आपण जी लोकेशन टाकलेली आहे ना ती आठ तास सोळा मिनिटं दाखवतात. ते जेव्हा आपण अटल सेतू क्रॉस करून जाणार ना पलीकडे ती टाकलेली आहे. कारण घोडबंदर का काहीतरी ह्या बोलले श्रावणी ऐकलं काम चालू आहे रस्त्याचा काहीतरी.
काय
आता काय रस्तो आपल्याकडे तो झालेलो त्याच्यामुळे सुसाट. आता लांजापर्यंत काय प्रॉब्लेम नाही, लांजापर्यंत पूर्ण रस्तो झालेलो त्याच्यामुळे तुम्ही बिंदास लांजा. आणि पुढचो पण रस्तो बऱ्यापैकी झालो, तेवढं पॅच मी तुमका दाखवतलंय कितपत काय झालेलं. आता आता मोबाईल लावतोय चार्जिंग का मस्त की प्रवास करूया डायरेक्ट लांजाईला की तुमका भेटतंय काय श्रावणी, कारण आता या दाखवण्यात काय अर्थ नाही, पूर्ण रस्तो झालेलो.
हो
सगळ्यांसाठी फेमस तर असतला मुंबई गोवा हायवेचा अधिष् अधिष्ठी माता मंदिर. तर अधिष्ठी आईकडे पण एक नारळ देऊया आणि आपल्या प्रवासाक पुढे सुरुवात करूया अधिष्ठी आईचो आशीर्वाद घेऊन. चला मस्तपैकी दर्शन घेऊया. आणि कोण हैसुले राहणारे जर व्हिडिओ बघत असतील तर सांगा. मी आता हे नारळ फोडत नाही, देवीच्या चरणी फक्त नारळ ठेवतोय, तुम्ही पण दर्शन घ्यावा. दर्शन घेतलं आईचा, तुमकाही दर्शन घडवलंय. हैसुले कोण असाल तर आपल्याला नक्की सांगा. आणि चला आपल्या पुढच्या प्रवासाक सुरुवात करूया. मित्रांनो आम्ही आता मुंबईत जातोय, आपल्या मुंबई गोवा हायवेन प्रवास करतोय. तर ह्यो वरना इलो आणि यांनी काय वळणच मारलं नाही, वाटतं ब्रेक फेल झाले काय माहिती. तो ह्यो पूर्णपणे खाली गेलो बघा. आणि ऑटो मोट मुव्हर्स म्हणून असा म्हणजे याच्या आतमध्ये गाडी असतले, तर बघू शकतास. पाय मोकळे करा. आणि ह्यो पूर्ण वळणच असा ना की त्याच्यामुळे ह्या होता. आम्ही थांबलेलो आहोत तर म्हटलं ह्या करूया तुमका दाखवूसाठी दाखवतोय. त्या साईड का जाऊन ना कठोडा म्हणून त्याच्यावर तो थांबलो नाही तर आणि खाली गेलो असतो. तर आता आपण लांजाच्या थोडे मागे आहो.
बोल.
लांजाक सुरुवात झाली आणि रस्त्याची ही हालत. आता आता व्यवस्थित रस्तो एक नंबर हा, मध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, रस्तो मस्तच होतो.
म्हणजे गोवा टू लांजा एक नंबर आहे रस्तो.
गोवा टू लांजा पूर्ण रस्तो हा, मध्ये खयच काय नाही हा, पूर्ण रस्तो झालेलो असा. आणि जसा लांजा लागता, लांजाचो पहिलो पेट्रोल पंप गेलो ना की ही कंडिशन, आता ही कंडिशन खयपर्यंत ती आता आपण बघूया. बाकीचो मधला रस्तो दाखवण्यात काय अर्थ नाही, कारण आपलं तयार झालेला रस्तो काय बघतलास.
आणि अकडी चक्की चालू झाली आहे. चक्की जरा खोकते आहे,
चक्की चालवले, चक्की खोकते आहे पण जरा.
चक्की जरा खोकते आहे.
आणि पेपर पेपर भाऊ पेपर किती मिनिटात लिहिला सांग आज मग तू, तू सांगायचं तुझ्या तोंडाने ऐकू दे. किती मिनिटात लिहिला पेपर आज मुंबईला जायचं म्हणून? हा दहा <laughs> दहा मिनिटात पेपर लिहिलेला, पण पेपर तो कॉम्प्युटर म्हणून काय नाही, तोंडपाठ सगळा.
आपलं फ्लॅग काहीतरी सरकारी हा वाटतं ना, पोलीस स्टेशन आहे की काय?
भारत माता की जय. हे बघा या कधीपासून ना ब्रिज असाच हा, कधीपासून थोडा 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 जरा जरा काही काही आपलं झालेलं असता का.
वर्षाक ते एक एक शीख या लावतात.
<laughs> कधीपासून आम्ही येताव ना हा असाच. आणि लांजाची बाजारपेठ पण मोठी असा, भाजीपालो बिलो इकडे एकदम मस्त फ्रेश असता सगळा. पण जरा या हायवेचा काम व्यवस्थित झाला नाही ना, त्याच्यामुळे जरा म्हणजे ह्या झाल्यासारखी झाला सगळा. आई पोहे बिहे घेतलं ना काय ते गावठी.
एकदा ह्यो ब्रिज झालो असतो ना मित्रांनो, मग टेन्शन नाही, खाली बाजारपेठ तर खाली राहतली, आपण डायरेक्ट वरना
सगळं एकटाच ठेवलेलं आहे ते.
आणि इकडे रांगोळी बिंगोळी पण होत बसले सगळे रांगोळी विकू, लोकल माणसं असतात ती, लोकल माणसांना नेहमीच सपोर्ट करायचो.
जातला. आणि ऑनलाईन पेक्षा ना लोकलच खरेदी करा, कारण तेच नेहमी अडल्या नडल्या तुमच्या मत्तीक लोकलवालेच येतात, ऑनलाईनवाले येत नाही.
आणि ऑनलाईन मध्ये ना कधी कधी खरोखर
कधी कधी का नेहमीच फसवतं, दिसताय आहे
गॅरंटी नसता. याक चांगला इला तर इला. कंदील बिंदीलचं दुकान दाखवलं दाखवा.
ठेव त्या पिशवीत टाकून आपल्या. खायला हात नाही.
दिवाळी म्हणजे दिवाळीला म्हणजे सगळीकडे कंदील बिंदील म्हणजे भारी वाटतं एकदम असं. सगळे मार्केटमध्ये कंदील असतात बघू,
जा. टाक आपल्या. कचोरी पण आणली.
आणि रांगोळ्यांचे स्टॉल असतात, मजा येते लय. दरवर्षी मी घेऊन जाते अशी गावाकडून रांगोळी, पण ह्या वर्षी नाही घेतलंय. माका थांबवण्यात इला
खर्च खूप झालेला.
रांगोळीपासून थांबवण्यात इला.
या काय हा गोळे हं?
तर ही बघा तुम्ही आता बघलास पूर्ण या ब्रिज ना आता म्हणजे मार्केटच्या वरनं जाणारा लांजाच्या मार्केट
आपल्या डायरेक्ट बाहेर नेऊन सोडतला. पण कधी होईत तेव्हा वीस एक वर्षात कधी होईत ना, त्याच्यानंतर बाबू जेव्हा गाडी आमचं चालवीत तेव्हा ह्यो गाडी घेऊन डायरेक्ट तो ब्रिज क्रॉस करून जाऊ शकता.
आ
पावसारखा होईत असं वाटत नाही.
आय
होईल होईल अशी आपण आशा
अपेक्षा अशी आम्ही आशा गेल्या पाच दहा वर्षापासून ठेवली आहे.
मोबाईल कसा काढून
पण पाच दहा वर्षात आपलं काम झाला थोडा तरी.
रस्ता झाला. होय होय.
ब्रिजचं काम चालू हा, म्हणजे ही मशीन दिसली म्हणजे हा बघा वरणा वरणा करतो.
ही बघ क्रेन काय करता, हा
या वर्षाचं काम.
हम्म.
तरी लाव तरी पण तीच कंडिशन.
बघा आता मार्केट सोडला लांजाचा आणि आता बाहेर पडला तर बघा म्हणजे ऐको म्हणजे हैराण संकेत हैराण होत.
बाबा सातवा तास संपायला पाच मिनिटं. हैराण परेशान.
आणि ह्यो रस्तो आमकां खंय दिसतच नाही हा, दिसता तर ह्या सगळा सगळा खोदून ठेवलेला असा. आणि आता आम्ही कोणाक माहिती नसा तर आम्ही दिवाळीसाठी मुंबईत चालला. आमचा Shravani Sanket युट्यूब चॅनल असा, त्या कोणी सबस्क्राईब केला नसा तर सबस्क्राईब करा.
जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नसतं ना.
कोकणचे आणि ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ तुमका बुक मिळतले असत.
Monkey style okay.
बस. तर बघा हायवे काही दिसतच नाही या साईडीक माती टाकलेली आहे, त्या साईडीक माती टाकलेली आहे आणि एकच रस्तो असा येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी.
एम एच झिरो सात कोण येऊ तीस एकतीस
देवगडची तर गाडी नव्हे काय वाटतं, तो मुंबईत चाललो हा, त्याका पण मुंबईत जाऊचा.
काम करणार
लांजा म्हणजे थोडासा क्रॉस झाला नंतर आपल्या हायवे हय खंय तरी दिसाक लागलो हा.
एका वर्षात काय
म्हणजे तो आता
व्यवस्थित ना आपलो highway Mumbai Goa highway complete झालो ना तर आपला खरोखर प्रवास ना लय सुखाचो होऊन जातलो हा. म्हणजे जो आपल्या दहा बारा तास लागतात, बारा बारा तास लागतात ना, तो आठ तासाचो आरामात आपण आठ तासात मुंबईत जाऊन बसतो. म्हणजे मी विरारला नाही म्हणत आहे हा, मुंबई विरारला आपल्याला दोन तास हवेच.
मुंबई हा विरार का एकदा तो अलिबाग कॉरिडॉर झालो ना, डायरेक्ट पनवेल वर ना विरार,
मग काय चलो
दोघं
मग काय मजा जा.
आठवड्याच्या आठवड्यात मुंबईत होय ना?
होय
हा होय, आठवड्यात मुंबई काय हा.
रसिक होतो ते बघत होतो
अच्छा.
बोल.
कंस्ट्रक्शन.
या बघा मित्रांनो, थोडं एक साधारण तुम्ही पाच चार ते पाच किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर परत ह्या असा, कारण ह्यो डोंगर पुरो खणलेलो बघा. आणि ह्या तरी पण हय बरोबर रस्तो आलो, नाही तर मागच्या वेळी आम्ही गेलो ना, कधी गेलो तुम्ही मे महिन्यात, तेव्हा हे कायच नव्हतं.
हो
आता ही एक साईड तरी रस्त्याची झालेली असा आणि अकडी काम पण जोरात चालू आहे.
नाही आपण गाडी आम्ही गाडी हाणू इकडूनच गेलेलो आहोत.
होय
ये जिंकलो.
तर बघू शकतास काम तर चालू, आणि आता पाऊस गेलो म्हणजे काम आता करतील व्यवस्थित.
फोटो काढून ठेवते हा, तू टाकते.
हम्म.
आणि बघा कसा म्हणजे नजारे कसे दिसतात, या साईडीन डोंगर फोडलेलो हा, त्या साईडीन डोंगर फोडलेलो हा, मधीच रस्तो.
हो पूर्ण डोंगर खणलेलो मित्रांनो ह्यो.
आणि असं वाटतं काय मुंबई गोवा हायवेन प्रवास करीत नाही तर खंयच्या तरी चिऱ्याखाने प्रवास करता असं माका वाटता.
<laughs> मोठ मोठ्या चिरेखानीकडे जातो आपण. हो आणि पुढे जान चालली हा
असाच काहीतरी वाटला माका खरोखर. रिक्षा हे रिक्षा रिक्षाच्या रिक्षाच्या ना कधी पण वाचायचा हा, पाठीमागे काय काय लिहिलेलं असं लय भारी भारी काय काय असता.
रिक्षा जान, लय काय काय लिहिलेलं असतं.
चिरेखानीत आता बाहेर पडला.
असा वाटता हो खाणीत ना तर टर्न पूर्ण.
त्या जंगल खाली यायला पुढे भाई
जान तू मेरी जान, जान तू मेरी जान, तेरे सीने में मेरा दिल धड़के, मेरे सीने में तेरा दिल.
गेला खाली. सोय पडत ते अकडे ठेव पाठी.
असा कसा असता? तेरे सीने में मेरा, मेरे सीने में तेरा.
काय माहिती
चला आता यो आपलो आधीचो माका वाटतं हा यो मुंबई गोवा हायवे जुनो
कनेक्शन केलेलं असतं वाटतं. ह्यो जुनो जुनो पहिलो पहिलो मुंबई गोवा हायवे
हायवेच तर सिंगल काय होईना, आमचो मेन हायवे ह्यो मुंबई गोवा.
हायवे जातो. आणि आता मित्रांनो काय झालं माहिती, आता जो आपला आता जो केल्याने येणार असतो तो मधी मधी ना आता पाच वर्षा अधिक झाले ना ते का, आता जसं मेंटेनन्स नसल्यामुळे ना मधी मधी तो होऊक लागलो, खराब होऊक लागलो.
जरा खराब होऊ लागलो म्हणजे आमच्या साईडीचो तो कोल्लो.
पडलो जो केल्याने हा तो. चला परत लागलेला आहे हायवे.
हायवे
अरे लक्षातच नाही माझ्या, फसवल्यान म्हणता येणार नाही, माझ्या लक्षातच नाही तो विषय.
आता ह्यो हायवे आहे ना, ह्यो आता राऊंड आपण फिरत जातला ना तो हायना करणार, ही भर टाकलेली असा.
कसलं तरी घाट आहे ना डायरेक्ट. मित्रांनो ह्यो थोडंसंच पडतो, बाकी एक नंबर झालेलो असो रस्तो.
चला आणि हे बघा इकडे वेल पोल लावलेलो वेलीसाठी खास.
ती मला पुरी पुरी वेल वरती चढली या.
म्हणजे एक बिचाराकडे एकटा झाड रवला. आपण पालीत पोचला आणि बघू शकता तुम्ही. आणि इकडे आंबाघाटाचा रस्तो तो इकडे हायवे तो इकडे येऊन मिळता.
आता हा तो कंटेनर असल्यामुळे आपल्याला अकडनं गाडी काढूची लागते.
आणि आम्ही इकडूनच जाऊन पोचलेला खंय माहितीये काय, तो हायवे पकडून गेला कोल्हापूर साईडीक असं दिसत होय ना, इकडूनच दिसत ना.
हो दिसत आता आपण या साईडने येलो ना.
होय
माणसा भरून बघ कशी चालली आहेत, मिक्सर बिक्सर.
कामं झाली आहेत.
मस्त. मग दिवाळी ना लय भारी वाटतं एकदम.
हा दिवाळी हे कंदील बिंदील सजावट बहुत मजा येतात.
डेकोरेशन बिकोरेशन सगळे कंदील बिंदील लागलेले असतात ना, सगळे ऑफर बिफर लागलेले असतात तसे मार्केटमध्ये.
या मस्त गेला नाही.
आता आपण या झरेवाडी म्हणून आहात आम्ही थांबला आहोत. तर सकाळपासून कसे चाय पिलाव नव्हता आणि बायकोक लागलेली चायची तलब, तर म्हटलं हय काय तर चाय पी आणि हेका पण काय हव्या तर देऊया. वेळ लागेल भाऊ, वेळ लागेल, मग तू हे टोस्ट खा, चाय चाय मिळेल ना.
तो सगळं मॅगी खातो मॅगी खातो.
थांबला अमृततुल्य चहा म्हणून हा. हे बघा हा दरवाजा असा कोणी लावला?
त्यांचा नाही
चाय नाही पिली म्हणून चाय पिऊ गेली पासून ते मॅगी आणि वडापाव पर्यंतचा प्रवास.
Maggi Maggi I am Maggi lover,
चायचो colour तर मस्तच दिसतं, मस्त पैकी मस्त आहे ना, वाटतच समजतच ना.
मस्त आहे,
Maggi lover.
मस्त आहे.
मॅगी लवरला मॅगी आणली आहे आणि मस्तपैकी हायवे आहे इकडे आणि इथे आपण चाय पिताव.
ऐका कांदा भजी काय होया?
चाय बरी आहे गो.
मस्त.
आई तोच का ना.
हम्म भारी हा. बघू शकता लोकेशन ना हायवेच्या बाजूकच अमृततुल्य जाधव म्हणून, आणि चहाची टेस्ट पण एक नंबर असा. आता आम्ही वडापाव करूक सांगितलं, एक वडापाव सांगितलेलो. इथे बनवतात एक वडापाव की आणि एक लागतलो? दोन सांगू? दोन का? आणि तिकडे मॅगीचा मला वास यायला लागलेला आहे, मस्तपैकी सुगंध असा.
हे मी खाणार.
आणि मी पण खाणार मॅगी. ह्याला वडापाव देऊया.
तू वडापाव खाय.
ए पण मित्रांनो, एका माणसाचा हॅरी पॉटरचा टी शर्ट बघितलात?
अजून एक मॅगी द्या.
दाखव बाबू सरळ करून.
कोणी मागवलं
हॅरी आणि त्याचा आऊल आहे.
मम्मीने मागवलं.
पैसे पप्पाने दिले. मॅगी आलेली आहे. ए बाबा गरम आधी. आमची सगळ्यांची मॅगी आलेली आहे. हा हा हा.
मला काय मॅगी एवढं आवडत नाही. मॅगी करून दिलाय हो.
ठेरे महाराष्ट्रीयन पीपल वडापाववाले.
आई उसळ खात कशा काय नको
नाही काही नाही.
मित्रांनो मस्तपैकी वडापाव इला त्याने वडापाव बघ.
एक्स्ट्रा जो खयचो जातलो हा.
एक तुझो एक आमचो, मग आम्ही हो वाटून घेणार एक एक तू खाणार एकटा.
हा
अगो आजो बघा मित्रांनो आमचो कसो बसलो आमचो आजो.
आई घेऊया तुका आहे हा वडापाव.
आई टेस्ट हवे.
तर ही जुनी बाजारपेठ असा आणि रस्तो ना त्या साईडसून जातो, हायवे तो दुसऱ्या साईडसून.
ही बाजारपेठ जातली.
हे बघा कंदील बिंदील बघायला की एकदम मला लय मजा वाटतं.
रस्तो डायरेक्ट खंय येता ना वरती तो दाखवा श्रावणी त्यांका, त्यांना दिसतलो बघ वरती.
हा हा थांबा बाबू.
काय
बाबू आवाज नको.
तर हे बघा मग तुका दा तुमका दाखवलं ना आम्ही जुनी बाजारपेठ मध्ये ह्यो जुनो ह्यो रस्तो ना तो इकडून ह्या साईडसून होता डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट काढला नी या
हो यो बघ अकडना तकडी मिळतले बघ पुढे डायरेक्ट.
वळणा बिळणा सगळं कट करून टाकला नी. आणि आता आपण जवळपास म्हणजे रत्नागिरी जवळपासच पोहोचलो. आता रत्नागिरी जो मेन फाटो आपण आतमध्ये एंटर करता तो आता येतो थोड्याच वेळात.
हय आतमध्ये गेलात की रत्नागिरी सिटी.
आता आहे ना आतमध्ये, आता आपण रत्नागिरी म्हणजे फाट्यावर असा
बाबा
हा
आणि इकडून आतमध्ये जायचो रस्तो रत्नागिरी.
तेव्हा ते देऊया काय बोल.
काय
ती माझ्या हरिण
इकडून माका जवळजवळ तीन चार चार पाच किलोमीटर होतला.
अरे हा आहे कुठे आहे ते?
आहे गच्चीवर.
गच्चीवर आहे.
आणि आम्ही गाडी इकडूनच नेला रत्नागिरीतनच.
होय घेऊया. हा
हा
आणि इकडे सीएनजीचे पण पंप असतात ना बरेचसे.
आज भरपूर आता सीएनजीच्या भरपूरच
म्हणजे आता तुम्ही मुंबई गोवा हायवे प्रवास करता, सीएनजीची गाडी असतात तर तुमका काय टेन्शन नाही.
सीझन सोडता गणपती पण तरी पण मिळतात.
तरी पण
काय नाव हा नको
लाईकली बिझनेस लाईकली बिझनेस आता बघा इकडे मग टोलचं काम चालू आणि एकदम
तुकट आता.
जोरा शोरात.
जोरात चालू आहे. त्यामुळे आता बघा मुंबई गोवा हायवे व्यवस्थित आपल्याक लवकरच बुक मिळतलो.
तर या बघा मित्रांनो, आता आपला संगमेश्वर इलेला आणि अगोदर ना आम्ही तर वाटूळ मार्गे आतमध्ये ओनी बिनी करून ना असे येऊ आणि हायना बाहेर पडू. केवढो मोठो प्रवास होतो.
आधी ओनी लागता नंतर वाटोळ लागता.
हम्म, ओनी ओनी आधी लागता. तेव्हा काहीतरी ब्रिजवर तकडनं आता काहीतरी ट्रॅफिक झाला असता त्याच्यामुळे थांबले आहेत.
आणि आता आपण संगमेश्वरच्या ब्रिजवर आहोत.
आणि एकदा ह्यो ब्रिज झालो ना वरचो दिसता तो की मग काय ही बाजारपेठ पण गेली, सगळे बाजारपेठे जातातच आहेत.
वसुसाठ
मग सुसाट डायरेक्ट. आता याच्यानंतर पुढे रस्तो चांगलोच पूर्णपणे.
एक एक फोटो घेतोय.
मित्रांनो आम्ही आता परशुराम घाटात आहोत, सुसू ब्रेकसाठी थांबलेलो आहोत. आणि मागच्या वेळी जेव्हा आम्ही गेलो मुंबईत तेव्हा ह्याच जागेवर आम्ही जेवसाठी थांबलेलो आहोत. जरा स्ट्रेचिंग करूया म्हटलं काय गो. आणि मस्त असं म्हणजे धुरकट वातावरण हा. लाडू दे आमच्या लाडक्या वहिनीन दिलेला लाडू हा. आणि दरवेळी आमका ना दिवाळीक जाताना आमका नेहमीच देता. त्यांना मल्हार छोटो त्याच्या मम्मीन दिलेले आहेत. आणि मस्त बनवता लाडू, काही म्हणा. ऑर्डर देऊ काही वहिनीक.
<laughs> ऑर्डर स्वीकारल्या जातील.
हम्म ए बाबू लाडू का कसला आहे बा भारी, एक नंबर लाडू हा. वहिनीनू व्हिडिओ बघतास, एक नंबर लाडू झालेलो, एक नंबर, प्रश्नच नाही.
तर बघू शकता सहा वाजले आमका कशेडी बोगद्यापर्यंत पोचाक.
दोन्ही लाईनी चालू झाले
आता दोन्ही लाईनी चालू होत, पहिले एकच होती, म्हणजे आता झालं जरी वर्ष होऊन गेला.
आहे ना.
हो,
त्याच्यात लाईटी तू
कशेडी बोगद्यात प्रवास करतो आता आम्ही.
आणि कधीपासून आहे हा? हा मोठा आहे बोगदा.
आमच्या मुंबई गोवा हायवेकच एक पण बोगदो नव्हतो.
होय
पुन्हा मुंबई पुन्हा हा ना हायवे पुन्हा बँगलोर ते का लय होत.
ते का बघ
थांब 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 याला
लाईटी नाही दगडी आमची तरी. काय चाललास? पधारोसा. तर मित्रांनो संस्कृती राजस्थान म्हणून आमका वाटेत दिसला आणि एका भूक लागलेली, तर म्हटलं जाऊया खाऊया बघूया काय काय कसा आता. आणि लिहिलेला पधारोसा, तर जाऊया बघूया कसा काय हॉटेल आता आपण चेक करूया टेस्ट वगैरे सगळा.
कुठे बसूया?
कुठे बसूया? काय काय राजस्थानी राजस्थानी फूड जेवू गेले आणि काय काय मागलं
नाही दाल बाटी चुरमा खाणार असं वाटत हवा तुमका, पण ना
पण नाही, आम्ही खाणार सोया चाप आणि चपाती,
चपाती आणि जिरा राईस आणि दाल तडका.
डा दाल तडका.
कारण हे चुकान इले हे हे चुकून चुकून काही म्हणजे व्हेज
हॉटेलचो ॲम्बियन्स बरो आता फक्त उद्या म्हटलं काहीतरी मेवणी करीतच ना, त्याच्यामुळे म्हटलं आता व्हेज खाऊया. तर आता आपण पेनच्या मागे आहोत, एक साधारण चाळीस किलोमीटर मागे असतो पेनच्या.
मेवणी कसली
तर म्हटलं जेवणच जाऊया, तेवढा पुढे ट्रॅफिक पण कमी होत जाऊन ते काय गो.
हो.
तर चला जेवण इला आम्ही तुमका दाखवतो, मागवलो आम्ही. आणि हय सोया चाप मिळत नाही, त्याच्यामुळे ती राजस्थानची गट्टे की सब्जी असतं ना, तर ती मागवलेली आहे, ती बघूया आता.
अरे होय, अरे बाबू नाटक करूक लागलो.
ही आपली गट्टे की सब्जी. हा सुगंध तर भारीच येता, बघू शकतास मित्रांनो.
सोनू
सोनू चल आता
ठेव मोबाईल.
ह्याच्यात घेता कसं आहे.
अरे पटकन खयची प्लेट उचलली ती लक्षात नाही.
<laughs>
पटकन उचललंय ना.
बस बस. ग्लास पाणी ना श्रावणीने ह्याच्यात वतल्यान भाजी आहेत, म्हणजे त्या पडला त्याच्यामुळे.
चल बाबू.
आणि जिरा राईस, डाळ आणि गट्टे की सब्जी आणि हे यांचे चपाती आहेत कडचे.
म्हणजे बरे होय.
बरे ना डाळ डाळ हे बाबू आपण राजस्थानी फूड खातोय.
मला एक शॉर्ट एक शॉर्ट कर माझ्यासाठी.
आयला हे पाणी मिक्स केलेली कशी आहे सांगा ती टेस्ट. स्मेलवरनं तर भारीच वाटते.
मला नाही माहिती. हो हो हाय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल इला आम्ही किती एक वाजता, मग श्रावणीने बाबूच आणि एकामेकाकडे बघी होती त्या दाखवल्यान. त्याच्यानंतर आता उठला होती डायरेक्ट खाऊक बसलाय बघा.
भूक लागली.
ठोस खातं थांब येतंय.
मस्त, एक नंबर.
बेटी दे मला. बाकी तसं तेवढं ट्रॅफिक जाम नाही मिळालं आमका, पण कंटिन्यू गाडी होती ना त्या रस्त्याक. आमका चा चाळीस चाळीस किलोमीटरसाठी दीड के तास आमका सवय नाही याची, चाळीस किलोमीटरसाठी दीड तास राहू.
म्हणजे गाडी पळवूक नाही मिळाली, चालवूक नाही.
चला नाश्ता वगैरे करून घेऊन दे. व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
बाबा तुमका दिवाळीचे व्हिडिओ बघूक मिळतले सगळे.